केंद्र सरकारने आज कांद्यावरील जे साडेपाचशे डॉलर किमान निर्यात मूल्य आहे ते हटवलं आहे. केंद्र सरकारच्या विदेश व्यापार विभागाचे डायरेक्टर संतोष कुमार सारंगी यांच्या सहीने हे नोटिफिकेशन निघालं आहे. परंतु कांद्यावर असलेलं चाळीस टक्के निर्यात शुल्क याबाबत अजून कुठलीही स्पष्टता नाही. केंद्र सरकारच्या या निर्णयाचं कांदा उत्पादक म्हणून आम्ही स्वागत करतोय, परंतु सरकारला हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. मागील वर्षी एकोणावीस ऑगस्टला केंद्र सरकारने कांद्यावरती चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केलं होतं. त्यानंतर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आठशे डॉलर किमान निर्यात मूल्य, तर त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये संपूर्ण कांद्याची निर्यात बंदी केली होती. ही कांदा निर्यात बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीसला उठणं अपेक्षित असताना त्याच्यात अधिक वाढ करून चार मे दोन हजार चोवीसला कांद्यावरील निर्यात बंदी हटवली होती. पण ही निर्यात बंदी हटवताना त्यावर साडेपाचशे डॉलर किमान निर्यात मूल्य व चाळीस टक्के निर्यात शुल्क ह्या अटी घालून दिल्या होत्या. त्यापैकी साडेपाचशे डॉलर किमान निर्यात मूल्य हे सरकारने आज कमी केलं आहे, हटवलं आहे, परंतु चाळीस टक्के निर्यात शुल्काबद्दल अजून कुठल्याही सरकारकडून स्पष्टता आली नाही. ह्या निर्णयाचा कांदा जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी फायदा होईल असं आम्ही मानतोय, परंतु सरकारने असे कटू निर्णय घेऊ नये ज्यातून लाखो शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे. आता जो कांदा नवीन हंगामात लागवड, खरीपाची लागवड सुरू आहे, ह्या कांद्याची पाऊस चांग मान चांगला असल्याने भरपूर लागवड होत आहे आणि ह्याच कांद्याच्या उत्पादकांना व आता चाळीमध्ये काही शेतकऱ्यांना शिल्लक असलेल्या कांद्याला याचा नक्कीच फायदा होईल असं आम्ही मानतोय, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाल्याशिवाय याच्यावरती विश्वास ठेवता येणार नाही. सरकारने यापुढील काळामध्ये कांद्याची निर्यात बंदी असेल, कांद्यावरती निर्यात शुल्क असेल किंवा किमान निर्यात मूल्य असेल, असे कुठलेही निर्णय घेऊ नये अशी मागणी आम्ही कांदा उत्पादक संघटनेकडून करत आहोत.
केंद्र सरकारने काल कांद्यावरील साडेपाचशे डॉलरचं किमान निर्यात मूल्य हटवले आहे. त्यापाठोपाठ कांद्याच्या निर्यातीवर जे चाळीस टक्के शुल्क होतं त्यामध्ये निम्मी घट करून आता ते कांद्याचं निर्यात शुल्क वीस टक्क्यांचं ठेवलं आहे. मुळामध्ये कांद्याच्या उत्पादकांना गेल्या बारा तेरा महिन्यामध्ये कांदा निर्यात बंदी, कांद्याचं निर्यात शुल्क, कांद्याचं किमान निर्यात मूल्य यामुळे दर घसरणीतून कांदा उत्पादकांचं एकट्या महाराष्ट्रामध्ये काही हजारो कोटींचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीला केंद्र सरकारच जबाबदार आहे. गेलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये कांदा पट्ट्यातून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जो कल दिसला आणि ज्यातून ज्याच्यातून त्यांच्या जागा गमवाव्या लागल्या त्याच्यातून यांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. आता विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना जरी थोडासा अधि अधिकचा फायदा होणार असला तरी कांदा उत्पादक शेती करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला या निर्णयाचा फायदा होणार नाही, कारण बहुसंख्य शेतकऱ्यांनी आपला कांदा केंद्र सरकारच्या आधीच्या निर्णयामुळं कवडी मोलदराने यापूर्वीच विकलेला आहे. केंद्र सरकारने यापुढे कधीही कांद्याची थेट निर्यात बंदी करू नये, कुठल्याही प्रकारे निर्यातीवर बंधनं घालू नये, हीच मागणी आम्ही महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेकडून सरकार कर करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकारने जर शेतकरी विरोधी निर्णय घेतले, कांदा निर्यात बंदी, कांद्यावरचं निर्यात शुल्क, निर्यात मूल्य हे जर लागू केलं तर याचे गंभीर परिणाम सत्ताधाऱ्यांना, सरकारला भोगावे लागतील, असा इशारा आम्ही कांदा संघटनेकडून सरकारला देत आहोत.